ड्रोन, स्निफर डॉग आणि पोलिसांच्या तेरा पथकांना चकमा देणारा आरोपी dattatray gade याला अखेर अटक करण्यात आली आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि कशा प्रकारे आरोपीला अटक करण्यात आली हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मित्र हो, ही जी घटना आहे ही घटना पुण्यातील स्वारगेट या बसस्टँडवरची घटना आहे. पीडित महिलेच्या म्हणण्यानुसार ही सव्वीस वर्षीय तरुण महिला मंगळवारी पहाटे सहा वाजताच्या सुमारास सातारा जिल्ह्यातील फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत होती. तेव्हा तिथेच असलेल्या दत्तात्रय गाडेने तिच्याशी गप्पा मारल्या व तिला दीदी म्हणत असे सांगितले की साताऱ्याला जाणारी बस दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती आली आहे असं म्हणत तो तिला कॅम्पसमध्ये दुसऱ्या ठिकाणी उभ्या असलेल्या रिकाम्या शिवशाही बसमध्ये घेऊन गेला. बसमधील लाईट चालू नसल्याने ती महिला बसमध्ये चढण्यास घाबरली, पण आरोपीने तिला आश्वासन दिले आणि विश्वासात घेऊन म्हणाला की ही बस सातारा येथेच जाईल. पीडित महिलेने पोलिसांना सांगितले की ती बसमध्ये शिरल्यानंतर आरोपी गाडेही तिच्या पाठोपाठ बसमध्ये घुसला आणि त्याने तिच्यावर अत्याचार केला. या प्रकरणातील आरोपीवर पोलीस त्याच्या मागावर होते. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकावर उभ्या असलेल्या बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुण महिलेवर अत्याचार करणारा आरोपी dattatray ramdas gadeला अखेर अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीला पुण्याच्या शिरूरमधून पहाटे दीड वाजताच्या सुमारास अटक केली आणि आज म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी त्याला पुणे न्यायालयात हजर केले जाणार आहे. आरोपी गाडेने मंगळवारी पहाटे तरुणीवर अत्याचार केला होता, ज्यानंतर तो तेथून पसार झाला होता. तेव्हापासूनच त्याचा शोध सुरू होता. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तब्बल तेरा पथके तयार केली होती आणि त्याची माहिती देणाऱ्याला एक लाख रुपयाचे बक्षीसही ठेवण्यात आले होते. आरोपी गाडे हा शिरूर तालुक्यातील एका शेतात लपून बसला होता. कालपासून पुणे पोलिसांची तेरा पथके त्याचा शोध घेत होती. शिरूर तालुक्यातील त्याच्या गावीही पोलिसांनी छापा टाकला होता. रात्री बारा वाजताच्या सुमारास गाडे गुनाट गावातील एका घराचा दरवाजा ठोठावला आणि पाणी मागितले. त्याला भूक लागली होती, त्यामुळे त्याने पाणी पिऊन तो अन्नाच्या शोधात निघाला. त्यावेळी एका खबऱ्याने त्याच्याबद्दलची नेमकी माहिती पोलिसांना दिली. डी सी पी निखिल पिंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला गावाजवळील एका शेतातून शोधून काढलं. एवढेच नाही तर आरोपीला पकडण्यासाठी ड्रोन आणि श्वान पथकाची मदत देखील घेण्यात आली. आरोपी dattatray ramdas gade सदतीस वर्षाचा आहे. हा पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात चोरी, दरोडा आणि चेन स्नॅचिंगच्या तब्बल अर्धा डझन प्रकरणामध्ये त्याच्यावर गुन्हे आहेत. तो दोन हजार एकोणावीस पासून जामिनावर आहे. पुढे अधिकाऱ्यांनी सांगितले की पुणे शहर आणि पुणे ग्रामीण पोलिसांनी गुनाट गावातील उसाच्या शेतात ड्रोन आणि श्वान पथकाच्या मदतीने शोध मोहीम राबवली आणि या दरम्यान शंभरहून अधिक पोलीस गावात पोहोचले होते. मित्र हो, या घडलेल्या भयानक घटनेनंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी M S R T C डेपोमध्ये पार्क केलेल्या सर्व जंक बसेस आणि इतर वाहने हटवण्याची घोषणा केली आहे.
मंत्रालयात माध्यमांशी बोलताना सरनाईक म्हणाले की भाड्याने घेतलेल्या बसेससह सुमारे पंधरा हजार बसेसमध्ये जी पी एस, पॅनिक बटणे आणि सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जातील. सरनाईक म्हणाले की एम एस आर टी सीकडे सुमारे दोन हजार सातशे सुरक्षा रक्षक आहेत आणि महिला रक्षकांची संख्या पंधरा ते वीस टक्क्याने वाढवून ही संख्या वाढवता येईल का याचा विचार ते करत आहेत. बघूया या प्रकरणामध्ये पुढे काय होणार. जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.